सध्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील नित्या या भूमिकेमुळे घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच Girija Prabhu. Girija ही आपल्या मेहनतीच्या आणि कलेच्या जोरावर आज यशाच्या शिखरावर पोहोचली आहे. गिरिजाने आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी जागा निर्माण केली आहे. तर आज आपल्या लाडक्या नित्याच्या म्हणजेच Girija Prabhuच्या या यशस्वी प्रवासाबद्दल जाणून घेऊया. गिरिजा ही मूळची गोव्याची असून तिचा जन्म सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार साली झाला. गोव्यात जन्मलेल्या गिरिजाचं बालपण हे पुण्यामध्ये गेलं. गिरिजाच्या वडिलांचं नाव गिरीश प्रभू असून ते आता निवृत्त झाले आहेत. तर आईचं नाव गौरी प्रभू असून त्या हाऊसवाईफ आहेत. गिरिजाने आपले शालेय शिक्षण P D E A English medium school मधनं पूर्ण केलं. साध्या घरात वाढलेल्या गिरिजाने शाळेत असतानाच आपल्या डान्स आणि अभिनयाचा ठसा उमटवायला सुरुवात केली. गिरिजाला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती. शाळेत असताना तिने अनेक डान्सच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. त्यानंतर तिने Yuva dancing queen, dance India dance, महाराष्ट्राचा डान्सिंग सुपरस्टार अशा अनेक रियालिटी शोज मध्ये देखील भाग घेतला होता. या स्पर्धांमध्ये ती चमकली, परंतु तिला मोठं यश मिळालं नाही. पण तरीही तिने मेहनत करणं थांबवलं नाही. त्यानंतर तिने पुण्यातील आबासाहेब गरवारे या कॉलेजमधनं बी एचं प्रशिक्षण घेतलं. गिरिजाला अभिनयाची आवड असल्यामुळे तिने विठू माऊली, जय मल्हार, क्राईम डायरीज, लक्ष अशा अनेक प्रसिद्ध मालिकांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका केल्या. त्यानंतर तिने कौल मनाचा, काय झालं कळना यांसारख्या चित्रपटांमध्ये देखील काम केलं. परंतु गिरिजाला खरी ओळख मिळाली ती म्हणजे स्टार प्रवाहाच्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे. या मालिकेतील गौरी या तिच्या पात्रावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. या यशामुळे ती घराघरात पोहोचली आणि तिच्या अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनात आपली एक खास जागा निर्माण केली. आता तिच्या गौरी या भूमिकेनंतर तिच्या नित्या या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिला. साधी भोळी गौरी ते बेधडक बिंदास नित्या हे दोन्ही पात्र तिने अगदी सहजतेने साकारल्यामुळे प्रेक्षकांमध्ये तिच्या अभिनयाचं कौतुक होतंय. गिरिजा ही तिच्या मेहनतीने आणि दमदार अभिनयाने आज घराघरात पोहोचली आहे. आता गिरिजा ही प्रेक्षकांना नित्या या भूमिकेत पाहायला मिळते, परंतु याआधी तिने साकारलेली गौरी ही भूमिका देखील तितकीच प्रभावी होती. तर मंडळी, गिरिजाने साकारलेली नित्या तुम्हाला जास्त आवडते की गौरी? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.